नमस्कार मंडळी, तुम्ही तुमच्यासाठी किंवा तुमच्या खास व्यक्तीसाठी एक खास अंगठी शोधताय का? मग हा व्हिडिओ नक्की बघा, कारण आज मी घेऊन आले दोन हजार पंचवीसमधले सगळ्यात ट्रेंडिंग, स्टायलिश आणि अर्थपूर्ण रिंग डिझाईन्स. कपलसाठी फॅशन आणि लवर्ससाठी गिफ्ट आयडियासाठी खूप सुंदर या डिझाईन आहेत. तर ह्या डिझाईन्स एकदम परवडणाऱ्या आणि एकदम सिंपल अशा आणि अतिशय ट्रेंडिंग अशा लुक देणाऱ्या ह्या डिझाईन्स आहेत. अठरा कॅरेट आणि बावीस कॅरेट गोल्ड रिंग ही हलक्यापासून भारी डिझाईनपर्यंत विविधता असते. बावीस कॅरेटचा शाईन जास्त, पण अठरा कॅरेटमध्ये स्टोन सेटिंग मजबूत असते. वेगवेगळ्या प्रकारचे ह्या ट्रेंडिंग डिझाईन्स अवेलेबल असतात. तर तुम्हाला ह्यातली कोणती डिझाईन आवडते? तर वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये दररोज वापरण्यासाठी खास उत्तम, ऑफिस, घरी, शाळा, कॉलेज, वर्कआउटसाठी सुद्धा ह्या छान आहेत. तसेच स्टोन असल्यामुळे ह्याला तुटायची किंवा गहाळ होण्याची सुद्धा भीती नसते. अनेक वेळा विशेष करून शुभदायक मानली जाते. उदाहरणार्थ कुंभ, सिंह राशींसाठी सुद्धा सकु सगुणात्मक दृष्टीने अंगठ्या ह्या बघितल्या जात असतात. काम करत असताना काढून ठेवणे म्हणजे विशेषतः जर पाण्यात आपण हात बुडवावे लागत असतील तर भांडी घासणे, भाजी चिरणे अशा वेळी आपली अंगठी ही काढून ठेवायची आहे. शुद्धता ही कशी तपासायची असते? तर बी I S hallmark असलेली अंगठी निवडावी, त्यामुळे त्या अंगठीची शुद्धता आपल्याला व्यवस्थित आणि चांगल्या प्रमाणात भेटते. वेळोवेळी स्वच्छ पाण्याने स्वच्छ करावी आणि कोरड्या कपड्याने पुसून घ्यावी. तर ही अंगठ्याची डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच सांगा. तर इथे आपण एक नवीन अजून अंगठी बघितली आहे. पूर्णपणे स्टोन वर्क आहे आणि मध्ये सुद्धा एक मोठा स्टोन आहे. त्या साईडला जे स्टोन आहेत व्हाईट कलरचे, त्यामुळे ही अंगठी खरंच खूप उठून दिसते. ह्या अंगठ्या दोन ग्रॅम ते अडीच ग्रॅमपर्यंतच्या असून खूप सुंदर आणि वेगवेगळ्या स्टायलिश डिझाईनमध्ये आहेत. तुम्हाला जर हे आवडले असतील तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अंगठ्यांच्या डिझाईनमध्ये नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर परत भेटूया. बाय.